बाबूराव दत्तात्रय पाटील वयवर्ष 54 असं खून झालेल्या पतीचं नाव आहे. या प्रकरणी पत्नी वनिता बाबूराव पाटील वयवर्ष 40, मुलगा तेजस बाबूराव पाटील वयवर्ष 26 आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान वयवर्ष 30 यांना ताब्यात घेतलंय. अधिक माहितीनुसार 10 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंहगाव तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत हॉटेल आर्याच्या जवळ बाबूराव पाटील यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकाच्या नजीक आढळून आला होता. त्यानंतर बाबूराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील यानं घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ इथं आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. दरम्यान घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आला. त्यानंतर त्यांनी तपासाची चक्रगतीनं फिरवत शुक्रवारी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आले होते. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमतानं बाबूराव पाटील नरसिंह गावच्या जवळील मिरज ते पंढरपूर जाणाऱ्या हायवे क्रमांक 166 वरील आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचं कबूल केले. पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत यासाठी मुलगा आणि त्याच्या मित्राशी संगनमतानं पतीचा खून केल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान पुढील अपडेट पाहण्यासाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.